नमस्कार, आज आपण जे पुस्तक पाहणार आहोत त्याचे नाव आहे you can heal your life. त्याच्या ऑथर आहे लुझी हे. ह्या एक अमेरिकन मोटिवेशनल ऑथर आहे. वाईट परिस्थितीमध्ये देखील कशा पद्धतीने एखाद्या माणसाने पुढे जायला हवे याचे एक उत्तम उदाहरण म्हणजे ह्या लेखिका आहेत. ही summary सर्व वयोगटातील लोकांनी ऐकण्यासारखी आहे. या पुस्तकात तुम्हाला लाईफ चेंजिंग आयडियाज मिळतात, तुमच्या पर्सनॅलिटीला पॉझिटिव्ह वेमध्ये तयार करतात, तुमचा दृष्टिकोन बदलण्यास भाग पाडतात. हे पुस्तक तुम्हाला तुमच्या वाईट परिस्थितीमध्ये कसा विचार करून out of the box thinking करायला भाग पाडते. आपल्या आयुष्यात बरेच वाईट प्रसंग येतात, कधीतरी असेही येतात की आपण ज्यामध्ये खूप खचून जातो, कुठलीही आशा राहत नाही. त्यावेळेला आपल्याला कोणीही मोटिवेट करू शकत नाही, आपला पूर्ण उत्साह संपून जातो. अशा वेळेला वाटतं आपल्याला कोणीतरी मदत करावी, पण तसं होत नाही. आपल्याला स्वतः एकट्याने त्या परिस्थितीला सामोरे जावे लागते, कारण आपणच आपली मदत करू शकतो. आपण आपली स्वतःची हेल्प करून कशा प्रकारे वाईट परिस्थितीतून बाहेर पडू शकतो याचा योग्य मार्ग ह्या पुस्तकामध्ये सांगितलेला आहे. तर चला मग ही summary पाहूयात, ज्यामध्ये अनेक उपाय तुम्हाला सांगितलेले आहेत. आपल्या विचारांची ताकद म्हणजे आपले विचार आणि श्रद्धा आपल्या जीवनाला घडवतात. लुईस यांचं म्हणणं आहे की मनातील नकारात्मक विचार, बालपणातील अनुभव हेच आपल्या जीवनातील समस्यांचे मूळ कारण आहे. त्या शारीरिक समस्या असोत, नातेसंबंधातल्या समस्या असोत किंवा आर्थिक अडचणी असोत. उदाहरण म्हणजे जर एखाद्या व्यक्तीला लहानपणी सतत तू कधीच चांगलं करू शकणार नाहीस असं ऐकायला मिळालं असेल तर तो व्यक्ती मोठेपणी आपोआपच स्वतःचे नुकसान करेल. म्हणूनच यात नकारात्मक विचार बदलून सकारात्मक दृष्टी स्वीकारल्याने आपले आयुष्य बदलू शकतं हे सांगितलेले आहे. आता आपण ही summary मुद्द्यांनुसार समजून घेऊयात. पहिला मुद्दा एक, मन शरीर यांचं नातं समजून घेणे. उपचाराचा स्रोत म्हणून मन. लुईस यांनी सांगितलं आहे की शरीर नेहमी आपल्याशी संवाद साधत असतं आणि आजारपण हे मानसिक आणि भावनिक समस्यांचं प्रतिबिंब असतं. उदाहरण म्हणजे सतत स्वतःवर टीका करणाऱ्या व्यक्तींना पचनाच्या समस्या किंवा अल्सर होऊ शकतो. यावर उपाय म्हणजे वारंवार येणाऱ्या आरोग्य समस्यांकडे लक्ष द्या आणि स्वतःला विचारा, यामागे कोणते विचार किंवा भावना असतील. उदाहरण म्हणजे वारंवार होणारा डोकेदुखी हा पूर्णतेचा ताण किंवा अपयशाची भीती दर्शवू शकतो. अशा प्रकारे शरीर आणि मन याचं नातं समजून घ्या. दुसरा मुद्दा, मर्यादित श्रद्धा सोडून देणे. मर्यादित श्रद्धा म्हणजे काय? ह्या श्रद्धा म्हणजे आपण स्वतःवर लादलेले मानसिक बंधन आहेत, ज्या आपण कुटुंब किंवा समाजाच्या नियमांमुळे स्वीकारतो.
याचं उदाहरण म्हणजे पैसे झाडावर उगवत नाहीत ही श्रद्धा तुम्हाला कमतरतेच्या मानसिकतेत अडकवू शकते. अशा मर्यादा सोडण्यासाठी तुम्हाला काही सराव करावा लागतो. एका कागदावर तुम्ही एखादी मर्यादित श्रद्धा लिहा, जसं की मी नातेसंबंधात यशस्वी होऊ शकत नाही. त्याऐवजी सकारात्मक विधाने लिहा, जसं की माझ्या आयुष्यात फक्त प्रेमळ आणि सहकार्यशील नाते येतात. इथे त्यांनी एक प्रेरणादायी कथा सांगितलेली आहे. एका महिलेला वाटायचं की ती प्रेमासाठी योग्य नाही. तिने दररोज सकारात्मक विधाने म्हणण्यास सुरुवात केली, जसं की मी प्रेमासाठी पात्र आहे, मी प्रेम करण्यायोग्य आहे. काही महिन्यातच तिचे नाते सुधारले. तिसरा मुद्दा, सकारात्मक विधाने म्हणजेच अफर्मेशन. सकारात्मक विधाने म्हणजे काय? सकारात्मक विधाने म्हणजे नकारात्मक विचारांना बदलण्यासाठी डिझाईन केलेले विधान. लुईस यांचे म्हणणे आहे की हे विचार तुम्ही मनातल्या मनात बीजासारखं पेरता आणि वेळ, धैर्य आणि पुनरावृत्तीचे ते प्रत्यक्षात साकारता. सकारात्मक विधानांची उदाहरणे. आरोग्यासाठी असं म्हणा, माझं शरीर ऊर्जेने आणि निरोगी आरोग्याने झळकते. नातेसंबंधांसाठी मी प्रेम मुक्तपणे देतो आणि स्वीकारतो. आर्थिक समृद्धीसाठी माझी आर्थिक प्रगती अगदी सहजपणे होत असते. यामध्ये असा सल्ला दिला आहे की आरशासमोर उभे राहून डोळ्यात डोळे घालून ही विधाने मोठ्या मोठ्याने म्हणा. उदाहरण, मी स्वतःवर खूप प्रेम करतो. चौथा मुद्दा, क्षमाशीलता स्वातंत्र्याची गुरुकिल्ली. क्षमाशीलता का महत्त्वाची आहे? मनात राग ठेवणे म्हणजे विष पिणं आणि दुसऱ्या व्यक्तीला त्रास होईल अशी अपेक्षा ठेवणं. क्षमाशीलता तुम्हाला मोकळं करतं. याचं पाऊल, दुखावलेली भावना ओळखा. तुम्हाला दुखावलेली घटना किंवा व्यक्ती कोण आहे हे शोधा. त्यांच्या दृष्टिकोनातून बघा. हे त्यांच्या कृतीचं समर्थन नाही, पण त्यांच्या विचारांची कारणं समजून घेण्याचा प्रयत्न आहे. राग सोडा. स्वतःशी म्हणा, मी तुला मोकळं करत आहे, मी आता मोकळा आहे. उदाहरण, एका माणसाने अनेक वर्ष त्यांच्या वडिलांना क्षमा केली नव्हती. जेव्हा त्याने क्षमा केलं त्यानंतर त्याचं पाठीचंही दुखणं बरं झालं. पाचवा मुद्दा, स्वतःवर प्रेम करणं हा अंतिम उपाय आहे. स्वतःवर प्रेम करणं म्हणजे जगण्याचं मूळ कारण. आपल्या समस्या अनेकदा कमी आत्मसन्मानामुळे निर्माण होतात. उदाहरण, सतत स्वतःच्या शरीरावर टीका करणारी व्यक्ती आत्मसन्मान हरवते आणि ती वाईट वागणाऱ्या लोकांना आकर्षित करते. म्हणूनच यावर उपाय म्हणून स्वतःवर प्रेम करण्याचा सराव सांगितलेला आहे. प्रत्येक दिवसाची सुरुवात मी स्वतःवर प्रेम करतो आणि माझी मान्यता करतो असं म्हणून करा. स्वतःला आनंद मिळवून देण्यासाठी कृती करा, जसं की एखादा आवडता छंद जोपासा किंवा शांत वेळ घालवा. प्रेरणादायी गोष्ट म्हणजे लेखिका लुईस यांनी स्वतःचा गर्भाशयाचा कर्करोग स्वतःवर प्रेम करून आणि तणाव सोडून दिल्याने बरा केला आहे. अशा प्रकारे त्यांनी स्वतःचं उदाहरण देऊन हा मुद्दा नीट समजावून सांगितलेला आहे.
मुद्दा सहावा, कृतज्ञता, समृद्धतेचा मार्ग. कृतज्ञता का महत्त्वाची आहे? कृतज्ञता तुम्हाला कमतरतेवरून भरभराटीकडे लक्ष केंद्रित करायला शिकवते. लुईस यांनी सुचवलं आहे की यासाठी एक वही करा आणि त्यात रोज पाच गोष्टी लिहा ज्या तुमचं जीवन समृद्ध करतात. सरावाचं उदाहरण म्हणजे प्रत्येक रात्री पाच गोष्टी लिहा ज्या तुम्हाला कृतज्ञ वाटतात किंवा ज्याबद्दल तुम्ही स्वतः कृतज्ञ आहात. उदाहरण म्हणजे माझ्या आयुष्यातील मदतीला धावून येणारे मित्र किंवा आजचा सुंदर सूर्यप्रकाश. मुद्दा सातवा, रूपांतरासाठी व्यवहार्य सराव. आरशासमोर सराव. दररोज आरशासमोर उभं राहून म्हणा, मी सर्व चांगल्या गोष्टींसाठी पात्र आहे. उदाहरण म्हणजे शरीराविषयी नकारात्मक विचार करणाऱ्या महिलेने सतत सरावाने आत्मविश्वास वाढवला. दृष्टिकोन तयार करणे. तुमचं आदर्श आयुष्य कसं असेल यासाठी कल्पना करा आणि ते खरं असल्यासारखं अनुभवा. स्वतःला संपूर्ण आरोग्यात, प्रेमात आणि यशस्वी कल्पना करा. लिहा. त्यांना सकारात्मक विचारांमध्ये बदला. उदाहरण, मी अपयशी आहे याला मी सक्षम आहे आणि यशस्वी होण्यायोग्य आहे असं बदला. मुद्दा आठवा, विशिष्ट समस्या आणि त्यावरील उपाय. नातेसंबंध. लुईस यांनी सांगितले आहे की स्वतःवर प्रेम करणं हे चांगल्या नात्याचे मूळ कारण आहे. विधान, माझ्या आयुष्यात फक्त प्रेमळ आणि आदर देणारी लोक येतात. आरोग्याबद्दल, शरीर हे मनाचं प्रतिबिंब आहे. दीर्घकालीन आजार अनेकदा भावनिक तणावातून येतात. मी निरोगी, संपूर्ण आणि समाधानी आहे असे सतत म्हणत राहा. या पुस्तकात तीन प्रेरणादायक कथा सांगितलेल्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे क्षमाशीलतेने बरे होणे. एका महिलेने तिच्या बहिणीला क्षमा केल्यानंतर तिचा सततचा डोकेदुखी गायब झाली. दुसरी गोष्ट आर्थिक बदल. एका व्यक्तीने पैसे सहजपणे माझ्याकडे येतात असं म्हणायला सुरुवात केली. वर्षभरात त्याला उच्च पगाराची नोकरी मिळाली आणि तो कर्जमुक्त झाला. तिसरी गोष्ट आरोग्य पुनर्स्थापना. लुईस यांनी कर्करोगावर मात करण्याची कथा आजही सर्वात प्रेरणादायक आहे. पुढचा मुद्दा समतोल आयुष्य जगण्याबद्दलचा आहे. समतोलाचे मानसिक आरोग्य, शारीरिक आरोग्य, आध्यात्मिक आरोग्य हे मुख्य मुद्दे. मानसिक आरोग्यासाठी सकारात्मक विचार जोपासा. शारीरिक आरोग्यासाठी शरीराचं ऐका आणि काळजी घ्या. आध्यात्मिक आरोग्यासाठी ध्यान किंवा प्रार्थनाद्वारे स्वतःशी कनेक्ट व्हा. महत्त्वाच्या टिप्स म्हणजे निसर्गात वेळ घालवा, सध्याच्या क्षणात राहण्यासाठी ध्यानाचा सराव करा, तुमच्या आजूबाजूला आधार देणारे लोक ठेवा. शेवटचा मुद्दा समुदाय आणि आधाराची ताकद.
समुदाय का महत्त्वाचा आहे? बरे होण्याची प्रक्रिया इतरांसोबत शेअर केल्याने गती मिळते. उदाहरण म्हणजे एक गट स्वतःच्या अनुभवाद्वारे परस्परांना प्रोत्साहन देतो आणि बळकटी देतो. अशा वेगवेगळ्या उदाहरणांनी ही summary सांगितलेली आहे. तर तुमचं आयुष्य बदलण्याची तयारी आहे का? मग या पुस्तकातून प्रेरणा घ्या, स्वतःला शोधा आणि सकारात्मकताकडे पाऊल उचला. तर कशी वाटली ही summary नक्की कळवा. Thank you.